येणाऱ्या वर्षामध्ये पण आमच्या इथे दारिद्र्य खाली किंबहुना कुपोषण मुक्त जिल्हा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आमच्या जिल्हा बँकेने त्याच्यामध्ये पुढाकार घेण्याचा ठरवलेला आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये गरिबी संपावी, मागास जिल्हा हे जे काही ठपका मध्ये मध्ये कोणतरी बोलायला प्रयत्न करतात, राणे साहेबांनी त्यांच्या प्रवासामध्ये आपल्या जिल्ह्याला आर्थिक समृद्धीकडे घेऊन गेले, त्याला फार मोठा हातभार आमच्या रवी चव्हाण साहेबांनी लावला. पण रस्ते, पाणी ह्याच्या पलीकडे आमच्या जिल्ह्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, कृषीच्या दृष्टिकोनातून, उद्योगाच्या दृष्टिकोनातून एक आकर्षित केंद्र बनावं, गुंतवणुकीसाठी आकर्षित केंद्र बनावं, या दृष्टिकोनातून येणाऱ्या वर्षामध्ये आम्ही पावलं उचलणार आहोत.